नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. एस टी बसचा अपघात, अपघातात सोळा जण जखमी तर त्यापैकी चार जणांची गंभीर परिस्थिती. जिंतूर येथील एस टी बस स्थानकातील S T bus M H वीस डी एकोणनव्वद सेहेचाळीस ही बस रिसोडवरून जिंतूरला येत असताना येलदरी धरणाजवळ एस टीचा ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाला. या अपघातामध्ये सोळा प्रवासी जखमी झाले, त्यापैकी चार जण गंभीर जखमी आहेत. याबाबत लक्ष्मण बुधवंतशी आमच्या प्रतिनिधीने चर्चा केली असता लक्ष्मण बुधवंत म्हणाले,
हां, कसं काय झालं ॲक्सिडेंट?
गाडीचे ब्रेक फेल झाले असल्यामुळे पुढे मी क्रॉस गाडी घातल्यामुळे गाडी पलटी झाली.
हां हां. गाडी जाऊ लागली की येऊ लागली परत?
परत खाली येऊ लागली जिंतूरकडे.
कोणत्या गाडी म्हणजे कोणती होती?
रि रिसोड जिंतूर.
रिसोड जिंतूर. किती प्रवासी होते मध्ये अंदाजे?
प्रवासी तीस वीस का पंचवीस प्रवासी.
ठीक आहे. कोणाला काही जास्त दुखापत वगैरे?
जास्त दोन तीन प्रवाशाला लागला थोडा मार, बाकी माझ्या डोक्यावर बॅटरी पडल्यामुळे मला मार लागला.
तुम्हाला तुम्हाला किती आहे? बरं. आपले क वाहक कोण होते?
वाघ पठाण म्हणून येलदरीचे,
काय त्यांना काही जे?
त्यांच्या बी टोंगळ्याला आणि याला मार लागलेला.
कालबाह्य व खुळखुळा धावणाऱ्या बसेसवर परिवहन मंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. बहुतांश बसेस ह्या रस्त्यावर धावताना बंद पडतात. त्याचप्रमाणे कालबाह्य गाड्या असल्यामुळे नेहमीच दुर्दैवी घटना घडतात. अशा वारंवार तक्रारी करून सुद्धा याकडे परिवहन मंत्री दिवाकर रावते हे लक्ष घालत नसल्याचेही प्रवासी ग्रामीण रुग्णालयात बोलत होते. चालकाच्या चाणाक्षपणामुळे एसटीचा ब्रेक पूर्णा नदीपात्रावरील उतारावर ब्रेक फेल झाल्याचे लक्षात आल्यावर प्रसंग ओळखून बस पुढे असणाऱ्या नदीपात्रात जाऊ न देता वळवून घेतल्याने प्रवाशांचे प्राण वाचले, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. Azmat Khan Pathan, T V seven news.